आई आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. जन्माला आलेल्या बाळाला जगातला पहिला गुरु म्हणजे आई. आई हा शब्द बाळाच्या प्रवासरूपी जीवनाला दिशा देणारा एक चालक आहे. आई हा शब्द जगातील अतिशय प्रेमळ, मधुर आणि सुंदर शब्द आहे. आई हा शब्द फक्त दोन अक्षरी आहे, परंतु या दोन शब्दामध्ये संपूर्ण जगाला सामावून घेण्याची ताकद या शब्दात आहे. आपल्या आईशिवाय आपण जीवन जगण्याची अपेक्षाच करू शकत नाही. म्हणून आपण सर्वांनी आईचे महत्त्व जाणून घेतले पाहिजे. आई प्रसंगी वज्रासारखी कठोर तर कधी साईहून मऊ होऊन मुलाला घडवते. आईचे मन हे अथांग समुद्रासारखे असते. ती खूप कष्टाळू आणि कुटुंबातील सगळ्यांची काळजी घेत असते. ती एक प्रेमळ आणि मायाळू असते. आपली आई आपल्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या आणि वाईट काळात ती आपल्या सोबत असते. आई आणि मुलांचे नाते तर खूप अनमोल आहे. ते कधीही तुटू न शकणारे बंधन आहे. आई ही प्रेमाची मूर्ती असते. आईच्या मार्गदर्शनावर जीवन जगणे हे सदैव माझ्यासाठी एक सुखद अनुभव आहे. आई ही मुलांच्या जीवनातील अनमोल रत्न आहे.